कारवाई.
पोलीस स्टेशन चंदनझिरा, गुराना 223/24 कलम 420 प्रमाणे गुन्हा दाखल होता. तर यामध्ये आपण आरोपी क्रमांक 1 रोशन सालदाना याला मँगलोरहून यापूर्वी अटक केलं होतं. त्याच्याकडून जवळपास 45 लाख कॅश आणि सोन्याचे दागिने असा मुद्देमाल आपण रिकवर केलेला आहे. त्यानंतर आपण नवी मुंबई येथून रुपेश पारेख, वाशी येथून त्यांना जो या गुन्ह्यातला दुसरा आरोपी आहे त्याला ताब्यात घेतलं आहे. तो सध्या PCRमध्ये आहे. आणि यामध्ये जो रोशन सालदाना म्हणून जो मुख्य आरोपी आहे त्याने ज्या सोनाराकडून म्हणजे अपहार केलेल्या रकमेतून जे सोनं खरेदी केलं त्या सोनाराकडून आपण काल 7,50,000 रुपये कॅश रिकवर केलेली आहे. सध्या दोन्ही आरोपी MCRमध्ये जेलमध्ये आहेत. तपास सुरू आहे. या तपासामध्ये आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब यांचं, तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी साहेब, तसेच पोलीस निरीक्षक जायभाये साहेब यांचं मोलाचं असं मार्गदर्शन मिळत आहे. त्यानुसार आम्ही तपास करत आहोत.
तर याच्यात आणखीन काही धागे वगैरे मिळणार आहेत का? धागे दोरे वगैरे काही?
हो, या गुन्ह्यामध्ये दोन आरोपींचे बनावट नावं वापरले गेले होते. ते आपण खरे जे आरोपी आहेत त्यांचे खरे नाव आपण तपासामध्ये निष्पन्न केलेले आहेत. लवकरात लवकर त्या आरोपींचा आपण शोध घेऊन त्यांनाही लवकरात लवकर अटक करून उर्वरित राहिलेला पूर्ण मुद्देमाल रिकवर करण्याचे पुरेपूर प्रयत्न आमच्याकडून सुरू आहेत.
काय?